नमस्कार, मी लतिका, तुमचं पुन्हा एकदा माझ्या छान अशा मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण आहे ना चुलीवरती मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत काळ्या मसाल्यातली आपल्या गावठी हरभऱ्याची भाजी बघणार ना बघणार आहोत. तर आपण काळ्या मसाल्यातला चण्याची भाजी असं म्हणतो, काळ्या चण्याची भाजी. तर चला जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर तर मी आता इथं आहे ना कढईमध्ये आहे ना थोडंसं चिमूटभर सोडा टाकते आणि एक चमचा मीठ टाकलेला आहे, जेणेकरून आपल्या हरभऱ्याला पण चव छान येते आणि आपले जे चणे आहेत ते पटकन शिजले जातात. तर इथं सात ते आठ तास हे चणे मी छान असे भिजवून घेतले. तर आता हे स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतलेत बघा. तर आता आपले हे गावठी चणे असल्यामुळे त्याची साईज एवढी होते बघा, म्हणजे जास्त मोठी होत नाहीये. तर आणि जे आपले गावठी चणे नसतात ते भिजल्यानंतर आहे ना भरपूर असे फुगतात आणि शिजवल्यानंतर सुद्धा खूप असे त्याची साईज पण वाढते. तर आता गरम पाणी झालेलं तर त्याच्यामध्ये मी आता हे चणे टाकलेले आहेत. तर आता एकदा हलवून घेते आणि आता आपल्याला हे आहे ना ते पंधरा ते वीस मिनटं किंवा अर्धा तास तरी जवळजवळ लागेल शिजायला. तर आता चुलीवर आहे म्हटल्यावर ते छान असे मऊसूत शिजवून घेणार आहे मी आता. तर बघू शकता इथे चणे छान असे शिजलेले आहेत बघा. गावठी हरभरा आहे त्याच्यामुळे पटकन शिजला जातो. आणि मी थोडंसं चिमूटभर ओवा हे टाकलेलं ना सोडा, त्याच्यामुळे मग पटकन शिजले. तर बघूया आपण, हे बघा छान असं शिजलेला आहे चणा आता. चला तर आता आपण भाजी बनवूया, मस्त अशी काळ्या मसाल्यातली चणचणीत अशी भाजी बनवूया. आधी आहे ना आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर मी इथं बघा खुरासणं घेतलेलं आहे. तर आता बऱ्याच ताईंना असं म्हणजे खुरासणं म्हटलं की मग समजत नाही. तर खुरासणं म्हणजे काय, तर काळे तीळ. तर आता हे काळे तीळ आहे ना आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि काळे तीळ जास्त वापरायचे नाही आहेत. तर काळ्या तिळामुळे आहे ना आपली भाजी घट्ट पण होते आणि चवीला चवदार पण होते, म्हणून आपल्याला खुरासणं वापरायचं आहे. तर आता खुरासणं छान असं भाजलेलं आहे, तडतड आवाज आला की ते काढून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर मी खोबरं घेतलंय, बरं हे खोबरं मी खिसून घेतलेलं आहे छान बारीक असं. तर आता हे पण लालसर असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता त्याच्यानंतर मी कांदा घेतला, एक वाटी कांदा घेतलेला, तर तो सुद्धा आपल्याला लालसर असा छान परतून घ्यायचा आहे.
तर तेल टाकून परतून घ्यायचं आहे बघा आपल्याला हा. आता एक लालसर होईपर्यंत मी आता याला भाजून घेते. आता बघा याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे आणि मी एक मिरची टाकलेली आहे, हिरवी मिरची आहे. तर ही काही जास्त तिखट नाही आहे. तर काय होतं, अशी एखादी मिरची वगैरे टाकली ना मग आपल्या भाजीला पण चव खूप छान येते. तर आता हे सगळं छान असं भाजलेलं आहे. तर परत एकदा मी आता खोबरं, लसूण हे सगळं छान असं परतून घेते बघा तेलामध्ये.
तर कढईमध्ये मी आहे ना तेल टाकून घेते आता. तर थोडेफार काही खडे मसाले घेतलेले आहेत मी, जास्त काही घेतले नाहीत. एक लवंग घेतली आहे, दोन मिरी घेतलेत आणि हे तमालपत्र घेतलेलं आहे. तर हे याच्यामध्ये टाकून घेते. थोडीशी मोहरी टाकलेली आहे, थोडीशी हळद, लाल तिखट आणि थोडासा गरम मसाला. मी मसाले जरा कमीच वापरलेत कारण आपण वाटणाबरोबर हिरवी मिरची वाटलेली आहे, त्याच्यामुळे ना मी जरा मसाले कमीच वापरलेले आहेत. तर आता इथं फोडणीसाठी कढीपत्ता टाकते. घ्यायचा आहे, छान हलवून घ्यायचा आहे. आता तेल सुटेपर्यंत आहे ना आपल्याला हे तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे. छान असा परतून द्यायचा मसाला, म्हणजे भाजीला पण छान चव येते. तर छान असं तेल सुटायला लागलेलं आहे बघा कडाने. आपला मसाला पण छान असा परतून झालेला आहे आता तेलामध्ये. आता हे उकडलेले चणे टाकते मी याच्यामध्ये काळ्या मसाला. तर हे बघा छान असं हलवून घेते मी. आणि आता याच्यामध्ये आहे ना आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. तर आता आपण हे जे हरभरा बारीक करून घेतलेला तो पण मी याच्यामध्ये टाकते आता. तर चवीपुरतं मीठ टाकून घेते याच्यामध्ये.
तर हे बघा छान अशी उकळी आलेली आहे आणि तरी पण बघा साईडून किती मस्त अशी लाल मिनटं शिजून देते याच्यावरती आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर खूप छान होते अशा पद्धतीने बनवलेली. तर मी खुरासणं घालून बनवलेली आहे काळ्या मसाल्यातली काळा चना असं म्हटलं जातं किंवा गावठी चना, गावठी हरभऱ्याची काळ्या मसाल्यातली भाजी. तर मस्त अशी तरीदार काळ्या मसाल्यातली बघा काळ्या चण्याची भाजी झालेली आहे. बघा छान अशी तरी सुटलेली आहे. हे पहा, हे पहा मस्त अशी तरी सुटलेली आहे भाजीला.